अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेत झालेला अपघाती मृत्यू हे अत्यंत धक्कादायक वृत्त आज सकाळी ऐकायला मिळालं. विश्वास न बसल्यासारखी बातमी आहे. नुकत्याच जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचाराचा आरंभ झाला होता आणि पुढचे सात आठ दिवस हे प्रचाराचे दिवस होते. सबंध महाराष्ट्र पिंजून काढायचा होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचाराचा शुभारंभ बारामतीमधून करण्याकरता ते आज सकाळी मुंबईतून विमानाने निघाले आणि विमान उतरण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी अपघात झाला. आम्ही दोघंही नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच सूत्र सांभाळली. आम्ही जवळजवळ साडेचार वर्ष एकत्र काम केलं. मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आम्ही दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. बऱ्याच अडचणीच्या निर्णयामध्ये त्यांनी माझी साथ दिली. आमचे काही मतभेदही झाले, परंतु जे काही निर्णय आम्ही घेत होतो ते महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता घेत होतो. त्यांचे काही गुण म्हणजे विशेषतः शिस्तबद्धता, वक्तशीरपणा ही वाखाणण्यासारखी होती. कुठल्याही बैठकीला ते कधीही उशिरा येत नसत आणि पूर्ण ध्यान देऊन जे काही प्रेझेंटेशन असेल किंवा जी काही चर्चा असेल त्यामध्ये ते लक्ष घालत. अनेक इतर नेते आहेत, ते मीटिंगमध्ये बसून कोणी फोन बघतंय, कोणी काही कागदपत्र पाहतंय, कोणी कोणाला हळूच कानात काहीतरी निर्देश देते, पण ते मात्र मीटिंग करता जी वेळ दिली असेल तेवढ्या वेळेत मीटिंग संपवून पूर्ण करून निर्णय घेऊन बाहेर पडत असत. त्यांची प्रचंड अफाट निर्णय क्षमता होती, करारीपणा होता. पण सगळ्यात महत्त्वाचे गुण म्हणजे हा कार्यकर्त्यांचा नेता होता. महाराष्ट्रातले त्यांनी अनेक कार्यकर्ते शून्यातून उभे केले आणि दादा म्हणून लोकप्रियता कमवली, विश्वास कमवला आणि प्रेम संपादित केलं. आम्ही जरी एकमेकाच्या विरोधात, राजकीय विरोधात असलो तरी मला वाटतं एकमेकाच्या बद्दल आदर होता. म्हणजे मला आठवते, मी मुख्यमंत्री असताना काही घटना घडल्या आणि त्यामुळे ते चिडून रागाने त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळातून ते बाहेर पडले. काही दिवस बाहेर आल्यानंतर त्यांची सर्वांची आम्ही समजूत काढली आणि त्यांना परत मंत्रिमंडळात घेतलं आणि आम्ही आमचा तो कार्यकाळ पूर्ण केला.
अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली. अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन भाग झाले आणि आता मला वाटतं दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची प्रक्रिया प्रक्रिया सुरू झाली होती. लवकरच अधिकृत मर्जर हे अपेक्षित होतं. अशाच निर्णायक घट घटकेला त्यांना महापालिकेमध्ये काही फार यश मिळालं नव्हतं पुण्यात किंवा पिंपरी चिंचवडला किंवा मुंबईमध्ये, पण पुन्हा नव्यानं कंबर कसून ते जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातल्या अत्यंत महत्त्वाच्या या पायाभूत निवडणुकीमध्ये ते सक्रिय झाले होते. मागचा महापालिकेचा निर्णय बाजूला टाकून दिला आणि मग नव्या आघाड्या, नवी समीकरणं, नव्या गठबंधन हे त्यांनी करून काँग्रेसची आघाडी करायला त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना परवानगी दिली होती. अनेक ठिकाणी काँग्रेस बरोबर त्यांच्या आघाडीचे प्रयत्न होते. आम्ही मात्र ते फडणवीस सरकारचे सहभागी असल्यामुळं आम्ही काय त्यांच्याबरोबर आघाडी, अधिकृत आघाडी करू शकलो नाही. परंतु मला खात्री होती की एक ना एक दिवस सर्व जुने काँग्रेस काँग्रेस विचाराचे मंडळी एकत्र येतील आणि देशात दोनच विचारधारा राहतील. एक उजवी विचारधारा, त्याचं प्रतिनिधित्व भाजप करते, आणि दुसरी विचारधारा म्हणजे समतेवर आधारित फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा. आणि शरद पवार असतील, अजित पवार असतील, त्या सर्वांचा त्याबद्दल कुठंच काही तडजोड नव्हती, दुमत नव्हतं. तरी सत्तेत सहभागी झाले ते म्हटलं त्यांच्या विचाराचे ते कधी सहमत झाले नव्हते. त्यांनी शेवटपर्यंत समतेचा विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचारच जपला. तो त्यांना निश्चितच इतर कुठल्याही विचारसरणीपेक्षा अधिक प्रिय होता हे स्पष्ट आहे. आज बारामतीला दुःखद घटना ऐकल्याबरोबर लाखोचा जनसमूह तिथे जमलेला आहे, शोकाकुल झालेला आहे. त्यांच्या कुटुंबावर फार मोठा आघात झालेला आहे. एका बाजूला दिल्लीमध्ये आज पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होत आहे. सर्व पवार कुटुंबातील प्रमुख मंडळी दिल्लीत होते आणि सकाळी ही बातमी नऊ सव्वा नऊच्या सुमारास येऊन धडकली. मी पवार कुटुंबियांच्या प्रति संवेदना व्यक्त करतो आणि शरद पवार आणि स्वतः शरद पवार असतील, सुप्रियाताई असतील, सुनेत्राताई असतील, सर्वांच्या प्रती संवेदना व्यक्त प्रकट करतो आणि मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय अजितदादा पवार यांचं आज विमान अपघातात दुःखद निधन झाल्याची बातमी सकाळी समजली आणि या बातमीवर विश्वासच बसला नाही, कारण अशा पद्धतीनं अचानक असं अपघातात दादांचं निधन होईल ही मनाला धक्का लावणारी आणि अत्यंत दुःखद घटना आहे. एक स्पष्ट वक्ता, जे काम होणार आहे ते ऑन the spot करतो म्हणून सांगणारा आणि ज्या कामात अडचण असेल किंवा नियमात बसणार नसेल तर जागेवर सांगणार की हे नियमात बसत नाही. म्हणजे इतकं राजकारणामध्ये स्पष्ट कोणी बोलत नाही, पण कदाचित ज्याचं काम होणार नाही त्याला नाही सांगताना थोडंसं दुःख वाटेल, वाईट वाटेल, पण त्याला परत स्पष्ट समजलं पाहिजे. अशी परखड भूमिका नेहमी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शासनात काम करताना आदरणीय अजितदादांनी ठेवलेली होती. मी अडीच वर्ष त्यांचा राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. दादा वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारमध्ये मी वित्त खात्याचा राज्यमंत्री होतो आणि आम्ही तीन वेळा मी आदरणीय दादांच्या बरोबर अर्थसंकल्प मांडला विधान परिषदेमध्ये. सारख्या आमच्या बैठका अर्थसंकल्प तयार करण्यासाठी व्हायच्या. राज्याचं हित आणि सर्व क्षेत्राला अर्थसंकल्पात न्याय देता आला पाहिजे ही दादांची परखड भूमिका ही नेहमी मला त्यांच्याबरोबर त्यांचा सहकारी राज्यमंत्री म्हणून काम करताना अनुभवता आली. पुन्हा यु महायुतीच्या सरकारमध्ये मी एक्साईज मंत्री होतो, आत्ता पर्यटन मंत्री आहे. वेगवेगळ्या बैठकांच्या निमित्तानं, विभागांच्या कामाच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा वित्त खात्याकडे आम्ही गेलो तेव्हा तेव्हा सकारात्मक भूमिका आदरणीय अजितदादांनी नेहमीच घेतली होती. आणि माझे राजकारणापलीकडचे त्यांचे मैत्रीचे देखील संबंध होते. दादा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुरुवातीला मी आमदार नव्हतो, पण तरीसुद्धा आमची एकमेकांची मैत्री होती आणि राजकारणापलीकडची मैत्री जपणारा सुद्धा नेता असे स्वर्गीय माननीय अजितदादा पवार हे होते. अत्यंत दुःख त्यांच्या जाण्याचा आम्हाला सगळ्यांनाच झालेलं आहे. त्यांच्या दुःखामध्ये माझ्या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सातारा जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली वाहतो.